नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की ऐश्वर्यवान राजयोग असणाऱ्या आणि श्रीमंत व्यक्तींची लक्षणं कोणती. तर मंडळी, ज्या मनुष्याची चाल हंस, पोपट, गिधाड या पक्ष्यांच्या चालीसारखी असते, ज्याच्या शरीरामध्ये मांस अधिक असून त्याचा स्पर्श हा सुखकर होतो. तुम्ही बघा, एखाद्याचा हात जर आपण हातात घेतला तर अतिशय मुलायम, मऊ असा स्पर्श होतो. अशा व्यक्ती ह्या राजयोग असणाऱ्या ऐश्वर्यवान मानल्या जातात. ज्याच्या शरीराला चंदन, कस्तुरी, गवला, कापूर, चमेली, तमालपत्र, गुलाब यांच्यासारखे सुगंध अथवा वर्षारंभी पर्जन्याच्या वेळी जसा मातीतून सुगंध निघतो तसा वास असलेल्या व्यक्तीसुद्धा ऐश्वर्यवान असतात. ज्याचा आवाज संगीत पेटीसारखा नसून सामान्य वार्तालापासारखा आहे आणि आधीमध्ये आणि शेवटी एकसारखा आवाज होतो. आवाज ऐकून प्रसन्नता वाटते. हर्ष, क्रोध, भय आणि दैन्य हे भाव त्यातून प्रकट होत नाहीत आणि बोलताना सर्व लोकांपेक्षा तो असा वेगळा आवाज ऐकू येतो. दुरून बोलताना गंभीर आवाज येतो. अशा आवाजाला शुभ मानले जाते. त्यानंतर ज्याचा स्वर मृदुंग, हत्ती, बैल, सिंह यांच्या स्वरांसारखा असेल, कपाळ अर्धचंद्राकार असेल, अशा व्यक्तीसुद्धा ऐश्वर्यवान आणि राजयोग असणाऱ्या असतात. ज्या स्त्रीच्या ललाटावर किंवा दोन्ही भुवयांवर तीळ असेल त्या स्त्रीच्या पती, पुत्र वगैरे कुटुंबाला चांगले सौख्य लाभते. बैल अथवा क्रौंच पक्षी यांच्या डोळ्याप्रमाणे डोळे असतील, दृष्टी गंभीर असेल, कान मोठे असून कानाची छिद्रे बारीक असतील तर अशा व्यक्तीसुद्धा ऐश्वर्यवान असतात. गाल कमल पाकळ्यांप्रमाणे कांतिमान, भरदार आणि गुबगुबीत असतील, खालचा ओठ पातळ आणि पिकलेल्या तोंडल्यासारखा लाल असेल तर अशासुद्धा व्यक्ती राजयोग असणाऱ्या असतात. बत्तीस दात असतील, मानेवर तीन वळ्या म्हणजे रेषा पडत असतील, मानेच्या समोरच्या भागावर तीळ स्थित असेल तर अशासुद्धा व्यक्ती ऐश्वर्यवान असतात. बाहू हत्तीच्या सोंडेसारखे गोल आणि गुडघ्यापर्यंत असतील, काखा पुष्ट, भरदार, मांसल, सुगंधित आणि घर्महीन म्हणजे घाम येत नसेल असे असतील तर अशी सुद्धा व्यक्ती श्रीमंत असतात. पोट छातीबरोबर असेल, बेंबी वर्तुळाकार, विस्तीर्ण आणि खोलगट असेल, तळ हातावर स्वस्तिक चिन्ह असेल अशा सुद्धा व्यक्ती ऐश्वर्यवान असतात. हाताच्या बोटांची नखं उठावदार, गोल, निर्मळ, सतेज, स्निग्ध आणि मजबूत असतील. दहाही बोटांच्या अग्रभागावर चक्रचिन्ह असेल तर अशा व्यक्ती सुखी असतात. एकाच बोटावर शंख असेल तर तो सुखी होतो.
अंगठ्यावर जर यव चिन्ह असून दुसऱ्या चारी बोटावर यव चिन्ह असेल, अंगठ्यावर चक्र चिन्ह असणं हे सुद्धा सौख्यदायक आहे. अनामिकेच्या मुळातून रेषा निघून त्या प्रथम पेऱ्यापर्यंत जातील तर मनुष्य फार भाग्यवान, कोट्याधीश आणि एखादा मोठा उद्योगपती किंवा मालक बनतो. ज्याची कंबर सिंहासारखी असते, म्हणजे पोटाच्या मानाने थोडी बारीक असेल, कासवाच्या पाठीसारखी पाठ असेल आणि नितंब मेंढ्यासारखे असतील तर अशा सुद्धा व्यक्ती ऐश्वर्यवान असतात. माशासारख्या आकाराच्या जांघा असतील, गुडघा खूप मोठा आणि मांसल असेल, ज्या पुरुषाच्या पायामध्ये अंकुशासारख्या समान रेषा असतील अशा सुद्धा व्यक्ती ऐश्वर्यवान असतात. ज्याच्या पायाच्या तळव्यावर ध्वज, कमल, वज्र, तलवार अशी चिन्ह स्पष्ट दिसतात. ज्याच्या पायाची बोटं समान प्रमाणशीर लांबीची असून उजव्या बाजूला झुकलेली, कोमल, उन्नत आणि अग्रभाग गोलाकार असतो, चमकदार असून एकमेकास मिळालेला असतो, अशा सुद्धा व्यक्ती मंडळी ऐश्वर्यवान असतात आणि राजयोग असणारे असतात. तर मंडळी, ऐश्वर्यवान किंवा ज्यांना राजयोग असतो किंवा ज्या व्यक्ती श्रीमंत असतात यांची लक्षणं कोणती हे या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.